या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये मुलीचं भाषण तुम्ही नक्कीच ऐकायला पाहिजे. या मुलीचं भाषण तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. प्रजासत्ताक दिन हा नुकताच पार पडला. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळा आणि कॉलेजमध्ये भाषण स्पर्धा आयोजित केल्या जातात. अशा परिस्थितीत साधे आणि छोटे भाषण तयार करणं हे फार कठीण काम आहे. इंटरनेटवर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक चिमुकली जबरदस्त भाषण करत आहे. तिचे या भाषणाला टाळ्यांचा गडगडाट होतोय. प्रेक्षकांची चांगलीच दाद मिळत आहे. व्हिडिओ पाहिल्यावर अगदी आपल्यालाही या चिमुकलीचं कौतुक करण्याचा मोह आवरता येणार नाही. आता तुम्हाला भाषण करणं हे सोपी गोष्ट वाटत असेल, परंतु मित्रांनो हे खरंच खूप कठीण काम आहे. परंतु या मुलीचं भाषण हे अनेक लोकांनी ऐकलेलं आहे आणि त्यानंतर भरभरून कौतुकसुद्धा केलेलं आहे. कारण कारण की या वयात एवढं चांगलं भाषण करणं ही सोपी गोष्ट नाही. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे.
सिद्धी प्रवीण मोरे, समर्थ विद्या मंदिर, उचगाव पूर्व, चिवगाव शिशुविहार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे, वाईट बोलायचे. अरे लोक ज्यांना खूप रडवत होते पण तोच त्या लोकांना घडवून गेला. अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचं संविधान लिहून गेला.